वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे शहर परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी संदेश यात्रेचे उत्साहात स्वागत. छत्रपती संभाजीनगर येथील मल्हार भक्त माननीय प्रल्हादभाऊ सोरमारे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या तीनशेव्या जयंती वर्षाच्या निमित्ताने इंदोर ते चोंडी अशी साठ दिवसांची तीस जिल्ह्यातील तीनशे तालुक्यातून अहिल्यादेवींचे कार्य, कर्तृत्व लोकांना माहीत व्हावे म्हणून अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन केलं असून सदर संदेश यात्रेचं आज धुळे शहरात आगमन झालं. या संदेश यात्रेचे स्वागत धुळे मनपाच्या माजी महिला बाल कल्याण सभापती सौ वंदनाताई थोरात, सुभाष मासुळे सर, अण्णासाहेब खेमनर, ओ एम पाटील, भटूभाऊ कोळेकर, सतीशभाऊ उघडे, आनंदा पाटील, प्राध्यापक के बी पाटील, गुलाब सुपनर, प्रकाश खरात, साहेबराव मासुळे, निंबा मासुळे, दीपक खंडेकरसह शहरातील अनेक बांधवांनी स्वागत करून पुण्यश्लोक अहिल्यादेवींना मानवंदना दिली. दीपक खांडेकर यांच्या गुरुदत्त मुलांचे वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांनी व दत्त मंदिर चौक परिसरातील लोकांनी तसेच भाजपा महिला संघाच्या जिल्हाध्यक्षा व माजी नगरसेविका श्रीमती सुलोचनाताई चौधरी व कार्यकर्त्यांनी अहिल्यादेवी संदेश यात्रेचे स्वागत करून पुण्यश्लोक अहिल्यादेवींना मानवंदना दिली. शिरूर चौफुलीवर संदीप गडरी व त्यांचे सहकारी मित्रांनी भव्य स्वागत केले. संदेश यात्रेचे आयोजक माननीय प्रल्हादभाऊ सोरमारे यांचेही स्वागत करण्यात आले. या संदेश यात्रेच्या पुढे महाराष्ट्रात असेच गावोगावी उत्स्फूर्त स्वागत करावे व पुण्यश्लोक राजमातेच्या कार्याचा गौरव करावा ही विनंती. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
तीनशे तालुक्यातनं तीस जिल्ह्यातून ही संदेश यात्रा जाणार आहे. याच्यातून अहिल्यादेवींचं कार्य आणि अहिल्यादेवींचं कर्तृत्व हे लोकांना कळावं हा त्यांचा मूळ उद्देश आहे आणि त्या उद्देशाने त्यांनी ही संदेश यात्रा काढली. त्याबद्दल धुळे जिल्हा सकल धनगर समाजाच्या वतीने आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो. या. हा. तर अशा पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.